फागण्यातील आदिवासी वस्तीमध्ये विकास काम न झाल्याने संतप्त झालेल्या आदिवासी बांधवांनी रस्त्यावर उतरत ग्रामपंचायतच्या आवारात ठिय्या आंदोलन करत ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला आहे. यावेळी आदिवासी बांधवांच्या संतापाला सरपंच पतींना सामोरे जावे लागले. सरपंच पतींनी दिलेल्या आश्वासनानंतर आदिवासी बांधवांनी आंदोलन मागे घेतले आहे. आदिवासी बांधवांच्या जोरदार घोषणाबाजीमुळे परिसर चांगला दणाणून गेला होता. आदिवासी समाजाचं युवा नेतृत्व संदीप मोरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. गेल्या अडीच वर्षांपासून फागण्यातील आदिवासी वस्तींमध्ये कुठल्याच प्रकारचा विकास झाला नसल्याचा आरोप आदिवासी बांधवांनी केला आहे. रस्ते, गटारी, शौचालय, पेवर ब्लॉक, पथदिवे नसल्याने अनेक अडचणींचा सामना आदिवासी बांधवांना करावा लागत आहे. आदिवासी वस्त्यांमधील निधी इतर वॉर्डात टाकत असल्याचा आरोप देखील आदिवासी बांधवांनी केला आहे. यावेळी आदिवासी बांधवांनी रस्त्यावर उतरत फागणे ग्रामपंचायतच्या आवारात ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी सरपंच पती नागराज पाटील यांना आदिवासी बांधवांनी घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती केली आहे. तर रोजगार सेवकाला घरकुल मंजूर करून देण्यासाठी अनेक आदिवासी बांधवांनी पंधरा हजार रुपये दिल्याचा देखील आरोप आदिवासी बांधवांनी केला आहे. यावेळी सरपंच पती नागराज पाटील यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आदिवासी बांधवांनी आंदोलन तुर्तास मागे घेतले आहे.
काहीच कामे वय नाही राहणार. त्या घरकुल मागतस, या घरकुल देतच नाही. घरकुल भेटणार त्या पंधरा पंधरा हजार रुपया लेतस. काय करतात? गटरी नाही शेतीस, नाही नाही शेत, काय घरे बी ते देतच नाही. या घर नाव करायला होत्या पंधरा पंधरा हजार रुपया मागतस. त्याचे पंधरा पंधरा हजार कतान द्यावा ना मग?
काय काय मांग आहे तुम्ही?
काय मागे आता घरकुल द्यायला पाहिजे त्यात नाही, गटरी टाकायला पाहिजे. गरज सोय नाही शे लोकेसले, रस्ता नाही शेतस, रस्ता करायला पाहिजे.
रस्ता.
ज्याला घरकुल शेत त्यास नाही संडास नाही, बाथरूम नाही, काहीच नाही येत ना मग. निचू काटाना लाईटे नको, लुईटे नको, काय सोय करतच नाही आता. म्हणजे काय काम नाही त्या ग्रामपंचायत वाला. हा, ज्यांना खोल्या पडेल असे त्याच्या खोल्या नाही शेती. गरीब न बी काय करायला पाहिजे ना.
आदिवासी बांधव यांच्या वतीने ग्रामपंचायत येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनामार्फत आदिवासींचे जे समस्या आहेत, जसे की आदिवासी वस वस्तीमध्ये दिवे नाहीत, जसे आपल्या महिलांसाठी कपडे धुण्यासाठी हाय नाही, त्यानंतर आपल्याला आदिवासी वस्तीमध्ये पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही, त्यानंतर नागरी सुविधा नागरी सुविधा अंतर्गत या योजनेअंतर्गत आदिवासी वस्तीमध्ये कुठलेही काम झालेले नाही, परंतु शासन एका ठिकाणी आदिवासी लोकांसाठी कोट्यावधी रुपये खर्च करतो, परंतु देखील अडीच वर्षामध्ये आदिवासी बांधवांसाठी जो निधी आले बांधवांसाठी जो निधी आलेला आहे तो निधी आदिवासी वस्तीमध्ये न खर्च करता दुसऱ्या वार्डामध्ये तो निधी खर्च केला जातो. तसेच आदिवासी हा व्यक्ती विकासापासून वंचित राहतो, जेणेकरून आज आमचे बंधू संदीपभाऊ मोरे व त्यांचे सहकारी मित्र यांच्या वतीने ग्रामपंचायत येथे आदिवासी बांधवांनी ठिय्या आंदोलन केलं आहे. जर जर सरपंच, ग्राम विकास अधिकारी यांनी जर एका महिन्यामध्ये आदिवासी वस्तीमध्ये नागरी सुविधा योजनेअंतर्गत, त्यानंतर पंधरा वित्त आयोगाअंतर्गत जे मंजूर कामे आहेत ते मंजूर कांजूर कामे झाले नाहीत तर आम्ही रीतसरपणे सी ओ यांना पत्र देऊन फौजदारी गुन्हा दाखल करू व तसेच अडीच वर्षामध्ये जे कामे झालेले आहेत त्या कामाची रीतसरपणे आम्ही रीतसरपणे आम्ही चौकशी लावू. तसेच जे कामं आतापर्यंत आदेश
आता जे सरपंच आहेत, काही वार्डाचे नगरसेवक जे वार्ड निवडलेले आहेत आदिवासी वस्तींमध्ये, त्यांनी आजपर्यंतही कुठलीही निधी वापरलेली नाहीये. नाही गटरी, नाही बायांना शौचालय, नाही रस्ते, काहीच कामं नाही झालेले आहेत. आता सरपंच साहेबांना आम्ही तेच मागणीसाठी आलेलो आहे, कधी कामं चालू करणार आहेत तुम्ही आदिवासी वस्तींमध्ये?
शासनाचा जो पंधरा वित्त आयोगाचा जो पण निधी आहे, आदिवासी बांधवांचा जो निधी आहे तो आपण आदिवासी बांधवांच्या वस्तीतच खर्च करणार आहेत आणि याच्या अगोदर बी खर्च तिथंच केलेला आहे. असा काही गैरप्रकार होणार नाही. आदिवासी बांधवांसाठी पहिल्यापासून आपलं आदिवासी बांधवांवर प्रेम आहे आणि ते तसंच राहील आणि विकास आदिवासी बांधवांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
अडीच वर्षापासून विकास का झाला नाही?
झालेला आहे ना. याच्या अगोदर आपण प्युअर ब्लॉक केलेले आहेत, संरक्षण भिंत केलेली आहे, स्ट्रीट लाईट लावलेली आहेत.
मग इऱ्यात जाऊन ते बघू ना आपण.
हा भाऊ,
आदिवासी बांधवांचा आरोप आहे की त्यांच्या भागातला निधी तुम्ही इतर भागात, असा आरोप.
हिऱ्यात जाऊन शूटिंग काढून घ्या.
मी बसल्यापासून तर तसं काही आपण केलेलं नाहीये.
सरपंच साहेब, तुम्ही आदिवासी वस्तीमध्ये स्वतः या, पाणी करा, पाणी करा.
आदिवासी आदिवासी बांधवांचा जो पण विकास निधी आहे तो आपण आदिवासी व्यवस्थेतच खर्च केलेला आहे.
तिथं बायांचं शौचालय नाहीये, गटरी नाही आहेत, रस्ते नाही आहेत, काहीच कामं नाही आहेत आदिवासी वस्तींमध्ये.
राहिला जलजीवन मिशनचं काम, निधी अभावी काम थांबलेलं आहे. जसं पण ते निधी जलजीवनचं मिशनचं काम चालू झालं तसं तो निधी कॉन्ट्रॅक्टर काम चालू करणार आहे.
मी गोपाल दगा भील, मी इंदिरानगरमध्ये राहतो.
गाव
फागणं, मुक्काम पोस्ट फागणं, तालुका जिल्हा धुळे.
हम्म
आणि माझ्या घरकुल आलेलं आहे, त्याच्याकडून मी मला घरकुल आले त्या त्याकरता मी घरचं कामं केलं मी, मग त्याच्यामुळे मी घरचे पैसे लावले. त्यानंतर मी पैसे या व्यक्तीला दिले. मी
भैया काय नाव त्यांचं?
भैया बडगुजर.
हा,
माझं नाव गोपाल दगा भील. माझं नाव गोपाल दगा भील.
कोणाला पैसे दिले?
भैया बडगुजर.
पाटील आहे का? आव आव पाटील.
किती रुपये दिले?
आ, त्यांना पाच हजार रुपये दिले सर. आमच्याकडून मागतोय त्याकरता.
ईश्वर सुरेश कचबे, राहणार फागणे, वीर एकलव्य नगर. तर आदिवासी वस्तीमध्ये काही घरकुल पास झाले आहेत, पण घरकुलचे चेक पडावे म्हणून अ, ग्रामपंचायत स्थानकांनी पाच हजार रुपये किंवा दहा हजार रुपयाची मागणी आदिवासी बांधवांना केली आणि लालसा देऊन तुमचे चेक पास करू अशी लालसाने पाच जे प्रत्येक आदिवासी बांधवांकडून ज्याचे नाव आले आहेत त्यांना पास करू अशी लालसाने पाच जे प्रत्येक आदिवासी चेक पास करू अशी लालसाने पाच जे प्रत्येक आदिवासी बांधवांकडून ज्याचे नाव आले आहेत, आदिवासी बांधवांकडून ज्याचे नाव ज्याचे नाव आले आहेत त्यांना पाच पाच हजार रुपये घेऊन ग्राम चेक पास करतायत. तर आम्ही वर जो काम करतो तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. त्यांनी आदिवासी बांधवांना.
यावेळी आदिवासी समाजाचे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते संदीप मोरे, ॲडव्होकेट प्रवीण मोरे, आबा पवार, महेंद्र भिल, अजय सोनोने, ईश्वर कसबे, विजय मोरे, रोहन मोरे, शाहरुख पवार, फिरोज पवार, गोकुळ मोरे, गोकुळ बोरसे, गोरख पवार, लखन मोरे, भिवराज मोरे, राहुल आहिरे, पंडित पवार, सुनील सोनोने, सरलाबाई सोनोने, सखुबाई मोरे, कलाबाई आहिरे, मथुराबाई ठाकरे, शोभाबाई मोरे, आशाबाई आहिरे, मीराबाई मोरे, मनीषाबाई मोरे, कोकिळाबाई मोरे, सुंदरबाई ठाकरे यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.